Maharashtrachi Hasya Jatra या कार्यक्रमातून अभिनेता Gaurav More घराघरात पोहोचला. Gaurav मोरेचे लाखो चाहते आहेत. त्याने त्याच्या अनोख्या अभिनय शैलीने प्रेक्षकांच्या मनात आपली खास जागा निर्माण केली आहे. तर मराठीतून प्रेक्षकांच्या मनावर राज्य करून झाल्यावर गौरव आता हिंदी टेलिव्हिजनमधून प्रेक्षकांचं मनोरंजन करायला तत्पर झालाय. सोनी टीव्हीवरील Madness Machayenge या हिंदी कॉमेडी शोमधून गौरव सध्या प्रेक्षकांचं मनोरंजन करताना दिसतोय. तर येत्या एपिसोडमध्ये बॉलिवूड अभिनेत्री जुही चावलाने या कार्यक्रमाला हजेरी लावली होती. तेव्हा गौरवने जुहीसाठी खास स्किट सादर केले आणि या स्किट दरम्यानचे दोन प्रोमो सोनी टीव्हीने इंस्टाग्राम अकाउंटवरून प्रदर्शित केले आणि Gaurav More व जुही चावला या दोघांना कोलॅब देखील केले. पण या प्रोमोखाली मात्र फक्त आणि फक्त गौरवसाठीच कमेंट्स दिसून येत आहेत. तर आता मराठीनंतर गौरव बॉलिवूडलाही चांगलीच टक्कर देताना दिसतोय. तर तुम्हाला Gaurav More आवडतो का हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि मराठी मनोरंजन विश्वातील अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा Kalakatta Primeला.